मी रामनाथ शिरसाट आपलं स्वागत करतो E S E S I system आणि सनेज इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. आपण आज आलेलो आहेत आळंदी मरकळ रोड इथे चरोलीमध्ये धनंजय सेठच्या अ, गोठ्यावरती. आपण एक एक दीड महिन्यापूर्वी आपण अ, जसं हेल्थ वेल्थ हॅपीनेसमध्ये काम करतो, हेल्थमध्ये माणसाच्या हेल्थवरती, जनावरांच्या हेल्थवरती आणि शेतीच्या हेल्थवरती काम करतो. त्याच्यातलाच एक प्रॉडक्ट आहे आपल्याकडे, ती जनावरांच्या हेल्थवरती आपण जे काम करतो त्याच्यासाठी त्या प्रॉडक्टचं नाव आहे आयुफीड. त्या आयुफीड प्रॉडक्ट आपण धनंजय सेठला दिलं होतं. त्यांच्या आपण गोठ्यावरती आहेत, आता तुम्ही साईडला बघू शकता. आणि त्यांनी हे प्रॉडक्ट आहे ना, त्यांनी हे प्रॉडक्ट त्यांच्या काही अ, गायांना आणि म्हशींना वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकू की त्यांना काय रिझल्ट आला. तर आता ते सध्या धार काढतायत, त्याच्याबरोबरच बोलतायत. पुढे या तुम्ही. नमस्कार सर.
नमस्ते, मी धनंजय थोरवे.
हां, बोला. आपण जे प्रॉडक्ट दिलेत तुम्हाला आयुफीड नावाचे सनेज इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मी हां
कशा कशाला वापरलेत आपण तुमच्याकडे?
हे आयुफीड मी हे खास करून गाय विकारामध्ये जास्त वापरलेलं आहे.
ओके.
गाईची भूक, गाईचं कॅल्शियम जे वर खाली होते, डाऊन होतं, ते वर आणण्याचं काम, गाईची भूक वाढण्याची, दूध देण्याची क्षमता वाढते.
हां
तसेच गाईला चमक पण येते, तिची जी प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते.
हां तर सर, मला एक विचारायचं होतं की याच्या अगोदर तुम्ही काही प्रॉडक्ट वापरले असतील तर त्या प्रॉडक्टमध्ये आणि ह्या प्रॉडक्टमध्ये तुम्हाला काही जाणवलं का की आपले प्रॉडक्ट वापरल्यामुळं शेतकऱ्यांसाठी किंवा तुमच्यासारखे जे उद्योजक आहेत, अ, जनावरांचा उद्योग करतात, तर त्यांना काय फरक जाणू शकतो आपल्या प्रॉडक्टमध्ये?
हे ह्या प्रॉडक्टने दूध देण्याची प्रतिकारशक्ती गाईमध्ये जास्त तयार होते.
ओके.
गाईला जे टेम्परेचर येतं ते ह्या पाव आयुफीडनी टेम्परेचर येत नाही आहे, गाई मेंटेन राहते.
ओके. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या किती जनावरांना प्रॉडक्ट दिले ते?
मी आत्तापर्यंत फक्त दहाच गायांना फक्त सर्वे केलेला आहे या प्रॉडक्टचा.
ओके. तर त्याच्यात तुम्हाला रिझल्ट छान वाटला?
रिझल्ट छान आहे.
तर तुम्ही आमच्या बाकीच्या जे युजर्स आहेत त्यांना काय सांगू शकतात का हे प्रॉडक्ट घेतलं पाहिजे का आणि याचे रिझल्ट कसे आहेत?
हो, शेतकरी बांधवांना सांगेन की हे प्रोडक्ट घेतलंच पाहिजे.
ओके.
हे प्रोडक्टनी जिथं दहा लिटर दूध देण्याची क्षमता आहे तिथं ती गाई रोजची कालांतराने पंधरा सोळा लिटर दूध देऊ शकते. जेवढी प्रतिकारशक्ती तिच्यात तयार होते, एनर्जी तयार होते.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला जे तुमचा रिव्ह्यू दिलात. आता बघा, अं, त्यांच्याकडे गोठा मोठा असल्यामुळं अं, त्यांना तेवढा पण वेळ नाही आहे, पण ते धार काढता काढता त्यांनी त्यांचा मौल्यवान वेळ आपल्याला दिला आणि त्यांचा जो रिव्ह्यू दिला. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज सरांकडे कमीत कमी एक दीडशे ते दोनशे गाई आणि म्हशींचा मोठा गोठा आहे आणि त्यांना खूप सारा एक्सपिरियन्स आहे. त्यांनी याच्या अगोदर पण काही प्रोडक्ट वापरलेत. आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे त्यांना एक वेगळं काहीतरी फिलिंग जाणवलं आणि त्यांनी माझ्याशी कम्युनिकेट करून आम्ही केलं. तर माझं प्रत्येकाला हीच इच्छा आहे की जे हेल्थवरती काम करतो तर जनावरांच्या हेल्थवरती पण आपण प्रत्येकाने हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत, जसं त्यांनी सांगितलं तसं. धन्यवाद.